धृतराष्ट्रपुत्रे. कौरव पांडवाचं युद्ध चालू आहे. काय चालू आहे? कौरव पांडवाचं युद्ध चालू आहे. सर्व कौरव रणांगणात पडलेले, दुर्योधन सुद्धा रणांगणात पडलेला आहे. नाका तोंडातून रक्त येतंय. अश्वत्थाम्या दुर्योधनाकडे जातो, ए मित्र दुर्योधना, ए दादा, कोणी केली तुझी ही अवस्था सांग ना. दुर्योधनासारखा वाईट माणूस मला नाही वाटत या विश्वाच्या पठीवर कोणी जन्माला आलेला असेल. जीवनभर त्यानं पाची पांडव संपवण्यासाठी प्रयत्न केले, लक्षागृहाला आग लावली, विषाचे लाडू खाऊ घातले, भर सभेमध्ये द्रौपदी आई साहेबाला नग्न करण्याचा प्रयत्न केलाय. मग मरता मरता तर आपल्या भावाविषयी चांगले विचार ठेवावे. दुर्योधनाच्या डोळ्याला धारा लागल्याने दुर्योधन अश्वत्थाम्याला सांगतोय, अश्वत्थाम्या, माझे 100 भाऊ मेले याचं मला यत्किंचितही दुःख नाहीये रे. काय म्हणला दुर्योधन, लक्ष देऊन ऐका बरं, खूप गोड कथा आहे. माझे 100 भाऊ मेले याचं मला यत्किंचितही दुःख नाही, पण त्या पाची पांडवातलं एकही मेलं नाहीये. काळजी करू नको दुर्योधना, उद्याचा सूर्य पाची पांडव पाहणार नाही. आता पाची पांडव म्हणजे काही ग्रामपंचायतीचे 5 सदस्य थोडी होते काही. जाको राखे साईया मार न सके कोई, जो जग बैरी होए पर बाल न बाका हो. ज्याचा पाठीराखा भगवान परमात्मा आहे, अख्खं जग तुमच्या विरोधात जाऊ द्या, तुमचं काही होणार नाहीये. जितने तारे गगन में उतने शत्रू होय, जा पर कृपा रघुराम की बाल न बाका होय. पूर्वी आमच्या वारकरी संप्रदायाचे एक खूप विद्वान व्यक्तिमत्व, मागच्या वर्षी आपल्या चोखोबरायच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त ज्यांचं पहिल्या दिवसाचं kirtan होतं, आमचे अर्जुन गुरुजी लाड. भारतानंद स्वामी म्हणून एक खूप मोठे फक्कड महात्मा आहे. वैराग्यस्य परामूर्ती, झळझळीत वैराग्य जर पाहायचं असेल तर आमच्या भारतानंद स्वामीजीकडे जाऊन पहा. अशा अग्नी असणाऱ्या माणसाचे लाड पुरवणारे व्यक्ती म्हणजे आमचे अर्जुन गुरुजी लाड. ब्रह्मचारी माणसं सांभाळणं एवढं सोपं नाही. 10 बायका सांभाळू शकतो माणूस, बायकायचा ताण कमी आहे, ब्रह्मचारी माणसं सोपे नाहीये.
कधी काय मागतील आणि कवा काय सांगतील काही सांगता येत नाही. पण एवढा कडक महात्मा भारतानंद स्वामीजी, पण आजच्या तारखेपर्यंत कोणत्याही गोष्टीची कमी आमच्या लाड गुरुजींनी पडू दिली नाही. त्यांचे लाड एवढे पुरवले, जसे एखादी आई लेकराचे लाड पुरवते का, तसं त्या महात्म्याचे लाड पुरवले. आता 15 दिवसापूर्वी त्यांच्या गाडीचा अपघात झाला. फॉर्च्युनर गाडी होती त्यांच्याकडे 50 लाखाची. ती गाडीचे फोटो जर मी तुम्हाला दाखवले आणि तुम्ही जर ते फोटो पाहिले, तुम्ही म्हणणारच नाही की त्यातला एखादा मनुष्य जिवंत राहिला असेल. 100% पैकी 100% गाडी लॉस झाली महाराज. काय झाली? 100% गाडी लॉस. पण गाडीतून ज्यावेळेस ड्रायव्हरला आणि गुरुजींना काढलं आणि त्यांच्यासोबत एक सेवेकरी होता त्याला काढलं, तर जसं मनुष्य झोपेतून उठतो ना महाराज, तसे बाहेर आले होते आमचे गुरुजी. मग एवढं असताना सुद्धा, एवढं मोठं संकट येऊन सुद्धा खरू सुद्धा लाग नाहीये. जाको राखे साईया मार ना सके कोई. आपला विश्वास कमी आहे देवावर, विश्वास ठेवा देवावर माझ्या. भगवंताचे सखे अर्जुन, भीम, नकुल, सहदेव, धर्मराजे. ए ए ए दुर्योधना काळजी करू नको, उद्याचा सूर्य पाची पांडव पाहणार नाही. पाची पांडवांना मारण्यासाठी अश्वत्थाम्या निघाला, ही गोष्ट भगवंताला कळाली. विजयाची प्रथम रात्री आहे म्हणून भगवंतानी सगळं पाची पांडवांना उठवलं, चला आपल्याला विजयाची प्रथम रात्री साजरी करायची, चला. पण ज्या ठिकाणी पाची पांडव झोपले होते त्या ठिकाणी पाची पांडवाचे 5 मुलं ते काही उठले नाही. पाची पांडव समजून पाचीचे शिर धरापासून वेगळे करून अश्वत्थाम्या दुर्योधनाकडे घेऊन गेला. ए दुर्योधना, हसू लागला. <laughs> काय पाची पांडव पाची पांडव म्हणत होता बे तू? धर पाची पांडवाची शिर मी घेऊन आलो. दुर्योधनाने स्मित हास्य केला. रे, ज्या पाची पांडवांना मारण्यासाठी आम्ही 100 भाऊ रात्रंदिवस प्रयत्न करत होतो, आमच्याकडून काही झालं नाही, तुझ्या एकट्याकडून काय होणार आहे? मला माहित होतं दुर्योधना तू हा प्रश्न करणार. हे बघ पाची पांडवाची शिर मी घेऊन आलोय. ज्यावेळेस ते शिर पाहिले ते पाची पांडवाचे नसून ते पाची पांडवांच्या मुलांचे शिर होते. दुर्योधनाला वाईट वाटलं. ए ए अश्वत्थाम्या, ए वेड्या, मी तुला पाची पांडवांना मारायचं सांगितलं होतं रे, आमचा वंश नष्ट नव्हता करायचा सांगितलं. ह्या 5 मुलाला मारलं, त्याच्यामुळे आमचा वंशामध्ये आता कोणी आहे मनुष्यच राहिला नाही. आमचा वंश तू काय केलाय, नष्ट केलाय.
दुर्योधन हाय हाय करून दुर्योधन मरण पावला. अश्वत्थाम्याने विचार केला, ज्या अर्थी पाची पांडवाची मुलं आहे त्या अर्थी पाची पांडव जिवंत आहे, आणि ज्या अर्थी पाची पांडव जिवंत आहे त्या अर्थी पाची पांडवाचे पाची पांडव मला सोडणार नाहीये. हे चरित्र थोडं बाजूला ठेवू, पण ज्या मायमाऊलीचे 5 मुलं मेले त्या मायमाऊलीची काय परिस्थिती असेल महाराज. पोटच्या गोळ्याला जर ताप आली ना महाराज, आपल्या आई रात्रभर त्या लेकराच्या डोक्यावर पट्ट्या टाकते, तिचा डोळा सुद्धा लागत नाही, एवढं प्रेम करणारी माय. आणि तिच्या चिमुकल्या 5 मुलांचा ज्यावेळेस शिरच्छेद केला असेल, काय अवस्था असेल त्या द्रौपदी मातेची. मी वर्णन करतो असं नाही, भागवतकार वर्णन करतात.
माता शिशूनां निधनं सुतानां निशम्य घोरा परितप्यमाना तदारुदद्वाश्वकलाकुलक्षी त्वं सांत्वयन्नासकरीटमाला.
काय अपराध होता माझ्या मुलांचा. आई जीवनामध्ये सर्व काही करू शकते, पण आपल्या लेकराला झालेला त्रास जगातली कोणतीच माय सहन करू शकत नाही. द्रौपदीचा तो आक्रोश, द्रौपदीचं ते रडणं, द्रौपदीचा तो विरह पाहिल्यानंतर पाची पांडवांना दुःख झालंय. अर्जुनाने भगवंताला सांगितलं, भगवंता रथ सज्ज कर, आणि अर्जुन अश्वत्थाम्याला आणण्यासाठी गेलाय. अश्वत्थाम्याला पकडलंय, अश्वत्थाम्याला द्रौपदी समोर उभं केलं. द्रौपदी, झोपीत असताना तुझ्या 5-5 मुलाला या नराधमाने मारलंय ग, शिरच्छेद केला यांचा, सांग ना याला काय शिक्षा देऊ, याचा शिरच्छेद करू, याचे तुकडे तुकडे करू, याला जिवंत जाळू, काय इच्छा काय आहे तुझी सांग द्रौपदी. त्यावेळेस द्रौपदीच्या मुखातून काय शब्द निघले हो,
मुच्यता मुच्यतामेष ब्राह्मणो नितरां गुरु, ब्राह्मणो नितरां गुरु.
गुरुपुत्र येतो तुमचा, त्याची आई विधवा आहे, मी सधवा आहे. मुलं गेल्यानंतर काय दुःख होतं हे मला कळतं, याचा अनुभव मी घेतो, पण हा जर मरण पावला त्याची आई जगू शकणार नाही, मारू नका त्याला.
द्रौपदीच्या मुखातून ज्यावेळेस अश्वत्थाम्याविषयी हे उद्गार निघाले त्यावेळेस अश्वत्थाम्याच्या सुद्धा डोळ्याला धारा लागल्या. अश्वत्थाम्या विचार करतो, द्रौपदी अख्खं विश्व तुझं वर्णन करतंय. खरं सांगू द्रौपदी, तुझं हृदय म्हणजे आईचं तर आहेच, पण तुझं हृदय संताचं आहे. कारण दया आणि क्षमा हे साधूला सोडून राहू शकत नाही महाराज. संत तोची जाना जगी दया क्षमा. द्रौपदी म्हणते त्याला मारू नका, पण पाप तर एवढं मोठं केलं की याला सोडता येत नाही. मग याला मारायचं नाही, सोडायचं नाही, मारायचं नाही, सोडायचं नाही, मग करायचं काय? अपमान करायचा. अश्वत्थाम्याकड जो मणी होता तो मणी हिसकावून घेतला, दुर्गंधी सुटली त्याची. या मंडपामध्ये एखादा मनुष्य आला, दोन त्याच्या कानाखाली लावून दिल्या, विसरून जाईल तो पुढच्या वर्षीपर्यंत. पण एवढ्या समाजामध्ये जर त्याचा अपमान केला ना आपण, तो काय म्हणाल, चला त्या महाराजाने आपला मागच्या वर्षी अपमान केला होता, मेलो तरी मनुष्य अपमान सहन होत नाही माणसाला. अश्वत्थाम्या तडफड तडफड करू लागला, काय करावं, कसं करावं, काय करावं, कसं करावं. याने ठरवलं, प्रतिज्ञा केली की मी पांडवाच्या वंशामध्ये कोणाला शिल्लक ठेवणार नाहीये. आणि पाचवी पांडवाचा वंशज उत्तरेच्या गर्भामध्ये वाढत होता. अभिमन्यूची जी पत्नी आहे तिचं नाव काय आहे? उत्तरा. आणि त्या उत्तरेच्या गर्भामध्ये पाची पांडवाचा गर्भ वाढत होता. आणि त्या गर्भावर अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडलं. काय सोडलं? ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरा घाबरली.
पाही पाही महायोगीन देव देव जगतपते, नान्यं तद्भयं पश्यम यत्र मृत्यु परस्परः. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः.
ओ देवा, माझा वंश वाढावा म्हणून मी तुम्हाला विनंती करते असं नाहीये हो, पण परमार्थाची, भगवंताच्या चिंतनाची परंपरा बंद होईल म्हणून माझ्या गर्भाचं रक्षण करावं. गर्भामध्ये जाऊन माझ्या भगवंताने उत्तरेच्या गर्भाचं रक्षण केलं. आणि ते उत्तरेचा जो गर्भ होता तेच आमचे शुकाचार्य राजा परीक्षिती. कोण आहे? राजा परीक्षिती.
ज्या राजा परीक्षितीला आईच्या गर्भामध्ये देवाचं दर्शन झालंय, त्या राजा परीक्षितीला शाप काय आणि काय. अरे जन्माच्या अगोदरच जर भगवंताचं दर्शन झालंय, पुण्यवान होता महाराज. विनंती केली उत्तरेनं, देवा
बाके बिहारी जी दूर करो दुख मेरा, बाके बिहारी जी दूर करो दुख मेरा।
बाके बिहारी जी दूर करो दुख मेरा, बाके बिहारी जी दूर करो दुख मेरा।
सुना है तेरे दर पे आवे,
सुना है तेरे दर पे आवे,
जन्म जन्म के दुख बिसरावे,
जन्म जन्म के दुख बिसरावे।
पार करो भंडारी दूर करो दुख मेरा।
बाके बिहारी जी दूर करो दुख मेरा।
शबरी अहिल्या गणिकाना,
शबरी अहिल्या गणिका,
सबही तूने पार लगा,
सबही तूने पार लगा।
अब हमारी बारी जी दूर करो दुख मेरा, अवध बिहारी जी दूर करो दुख मेरा। जय हो। ताळी। हरी बोल, हरी बोल।
मोर मुकुट पीतांबर धारी,
पीतांबर धारी,
संग में हो श्री राधा प्यारी,
हो श्री राधा प्यारी,
मेरे मोहन गिरवारी दी हो, दूर करो दुख मेरा, अवध बिहारी जी, दूर करो दुख मेरा, बांके बिहारी जी, दूर करो दुख मेरा, बांके बिहारी जी, दूर करो दुख मेरा।